जय भीम, मी राणी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनल मध्ये. आयुष बघा नुसार रडतोय. आरवी ना तिच्या मोठी मम्मीकडे गेलेली आहे ना, त्याला पण तिथं जायचं आहे. म्हणजे तो पण गेलेला होता, लगेच त्या माझ्या नणांनी त्यांना सोडायला लावलं त्यांनी पाच दहा मिनिटामध्ये, आणि परत जायसाठी रडतोय तो. म्हणजे इकडे आणि तिकडे चकरा मारायला लावतोय तो त्यांना. असं चालू आहे त्याचं. आहे ना बेटा? हम्म आरवीकडे जायचंय त्याला आणि ती आता इकडे यायचं नाही म्हणत आहे. म्हटलं आता जेवायच्या वेळेस तिला घेऊन येणार जेवायसाठी. आता भाजी आणि भात झालेला आहे माझा, फक्त चपात्या बाकी आहेत. आणि मी भाजी करत होती ना, आयुषने बघा पूर्ण मसाला फेकून दिलेला आहे. चला तुम्हाला दाखवते. नाही, दोन मिनिटं उतर उतर ना बेटा, थांब थांब, आपण मला चप्पल घालू दे, चल चल. हे बघा पूर्ण मसाला फेकून दिलेला आहे. म्हणजे मी चिकनच्या भाजीसाठी मसाला काढत होती ना, खडा मसाला, त्यांनी सर्व डब्यामधून काढून खाली फेकून दिला. म्हणजे एकच जिद करतो डायरेक्ट, आपण बोललो त्याच्या हातातून घेतला ना, इतका रडतो ना सांगायचंच नाही. म्हणजे जास्त जिद देऊन गेलेला आहे तो. आता भाजी वगैरे करून ठेवून दिलेली आहे मी. पसारा पाहू शकता किती होऊन गेलेला आहे. थोडा पसारा इग्नोर करा, कारण एकटे असते ना मग आवरायसाठी. आयुषचे पप्पा पण उशिरा आलेले आहेत, मुलांना पण सांभाळायचं, हे सर्व मॅनेज करायचं एकटीने म्हणजे इतकं होत नाही, तरी पण मी कोशिश करते करायचं सर्व. आता चिकनची भाजी, सुकं चिकन केलेलं आहे, रेसिपी पहिले शेअर केलेली आहे म्हणून आता काही दाखवलं नाही, काय तेच तेच दाखवायचं म्हटलं. भात पण होऊन गेलेला आहे. आता फक्त चपात्या बाकी, चपात्या भाकरी मी असं उशिराच बनवते, कारण गरम गरमच चांगलं लागतं. आता पहिले सर्व भांडे घासून घेते, नाहीतर मग जेवणाचे ना फारच जास्त होऊन जातात. पूर्ण घासून घेते. आयुष गेलाय स्वरांशकडे खेळायला बाहेर, त्याला म्हटलं बाबा तू खेळव त्याला थोडस, तोपर्यंत मी माझं आवरून घेते. अरे येऊन गेला लगेच, हे बघा लगेच पाच मिनिटामध्ये येऊन गेला तो. जा ना बेटा, मला आवरू दे ना. हा नाही तो आहे ना म्हणजे काही आवरू देत नाही मला, फक्त मला धरून धरून फिरा असं असतं त्याच्या. ना आरवी दीदीकडे चल म्हणे, असं चालू आहे त्याच्या. घरात किती पसारा पडलेला आहे. आता नऊ वाजून गेलेला आहे, चपात्या बाकी, अजून जेवायचं बाकी आहे. आता मी फटाफट हे आवरून घेते. पूर्ण पायाला चिटकतोय मसाला. हे का बरं फेकलं बेटा तू, हे का बरं फेकलं? हा असं मम्माचं काम नाही वाढवायचं ना, का बरं फेकतो मग तू? हुशार आहे ना तू, कसं सांगतोय बघा, फेकतो म्हणे. हुशार आहे ना तू, येडा आहे मग, जाऊ दे हुशार नाही मग. माझी आरवी हुशार आहे, आरवी हुशार आहे बो. हा पप्पांसोबत जातो फिरायला. हा फिरायला आता पहिले पाहिजे याला, म्हणजे बाहेर जायचं खूपच त्याला हौस आहे. बघा कसा डान्स करतोय. दादा डान्स कर, जय भीम. गेला पळून बाहेर. दिवसभर घरात बाहेर घरात बाहेर असं चक्रा चालू असतात त्याच्या, दरवाजा खुल्ला राहिलं असं चालतं त्याच्यावालं.
म्हणजे ना मुलं एक ही जागा चांगली राहू देत नाही, सर्वीकडे पसारा पसारा. पूर्ण जितकं मोठं घर आहे ना तेवढा पसारा करतात ते. आता पलंगावर पूर्ण त्या त्यांनी कागद कागद करून ठेवलेले आहेत. ते सर्व आवरून घेते म्हटलं. कसं मग कोणी आलं तर चांगलं वाटत नाही, मुलं आहेत तर नुसतं पसाराच करत राहतात असं. बेटा तू बाहेर खेळणार, दादा जड खेळ जा जा, मी फटाफट आवरून घेते. हा हा मग तुला जेवण देते. हा बेटा, भात खातो ना, भात खातो ना. बघा मी हातात काम घेतलं ना तर असं त्याला रडू येते लगेच, सोडते काम असं असतं त्याचं. आवरू दे ना बेटा, पसारा आहे खूप. हा फॅन नाही चालू करणार आहे, मग गरमी होते, झाडू मारू दे फटाफट. आण बेटा, मार मग मार. हा बघा किती हुशार झाला माझ्या आयुष. आईला म्हणतो तू नको काम करू, मला आवरू दे म्हणे. जाऊ मी भांड घासू मग. हा तू मारून घेणार झाडू. बरं आहे, त्याने पसारा केला आहे तोच आवडता, एवढं तरी बरं आहे आयुष्य. हे ना बाबू? हा हुशार आहे तू. हम्म. चल मग आता मी ना पटापट भांडे घासून घेते. हा चल बेटा, मस्त झाडू मारा. हा बेटा, चांगला झाडू मारा. बाबू मी झाडू मारत होते, आयुषने लगे माझ्या हातातून झाडू घेतला की मी मारतो म्हणे. आणि आता बघा कसा झाडू घेऊन बसून गेलेला आहे, घरात पूर्ण पसारा पडलेला आहे. म्हटलं त्याच्या मागे लागून काय चालणार नाही, तोपर्यंत मी माझ्या चपात्या बनवून घेते. अजून त्याच्या हातातून झाडू घेणार ना नुसार रडणार तो. म्हटलं खेळतो मी तोपर्यंत चपात्या बनवते. आणि पीठ तर मी इथंच मळत असते किचन ओट्यावर, कारण जर मी पीठ मळायला खाली बसली ना तर आयुष्य ना पूर्ण पिठाच्या डब्यात हात घालतो आणि पूर्ण फेकत असतो पीठ. नाही बेटा, मीठ फेकून देणार तू. नाही नाही. आता काल पण मी भाजी बनवत होती इथं, हळदचा डब्बा मी इथं ठेवला, बाहेर गेला आणि खोलून घेतला डबा आणि पूर्ण हळद फेकून आला तो. म्हणजे पावशेर सारखी हळद, इतकी मोठी हळद फेकून आला तो. असं चालतं आयुष्य हे ना बाबू. मग हा म्हणतो अजून, आणि बोलतो पण खूप तो. आता फटाफट चपात्या टाकून घेते. कसं मग त्याच्या मूड असतं ना तरच तो मला स्वयंपाक करू देतो, नाहीतर एकदा असं त्याचं खेळायचं मूड गेलं का फक्त मला घेऊन बस आणि झोपव मला, असं चालतं त्याचं. पिठाची गाळणी मोठी आहे, परात लहान घेऊन घेतली म्हणजे म्हणून थोडं पीठ सांडतंय. बेटा मला ग्लास भरून दे ना दादा, ग्लास भरून दे ना ग्लास. सर्दी खोकल्यामुळे ना आवाज पण थोडा बसून गेलेला आहे माझा, आवाज पण बरोबर येत नसणार तुमच्यापर्यंत.
थोडस समजून घ्या आवाजमुळे, आवाज जाडसर येतोय. आणि ते ना मला पिंपल्स होऊन गेली मध्ये, तर पूर्ण असा चेहरा सुजून गेलेला आहे एक साईड, म्हणजे दिसत नाही असं मध्ये होऊन गेलेले आहे त्याच्यामुळे. भाऊ ग्लास दे मला आणि मला पीठ मळू दे, चपात्या करायच्यात, मग आपण दीदीला घ्यायला जाऊ. चल चल लवकर चल ना, चल बेटा. इकडे आहे ना गरमी पण खूप जास्त होते, फॅन नाही ना किचन मध्ये, याच्यासाठी खिडकी आहे पण बरोबर हवा येत नाही, कारण खूप मध्ये घर येऊन जातं ना याच्यासाठी. आता चपात्या वगैरे करून गॅस वगैरे घासून घेणार, पूर्ण खराब होऊन गेलेला आहे. असं मुलांचं झालंय जेवण, त्यांना पहिले जेवण देऊन दिलं म्हणजे त्यांचं जेवण झालं ना टेन्शन नसतं. कसं मग आम्ही नंतरच जेवतो, असं पहिले त्यांना जेव घालून देतो, नंतर आम्ही जेवतो. चपाती खात नाही ते जास्त करून. हो हो पीठ देते. भात खिचडी असली म्हणजे आवडीने खातात ते, याच्यासाठी त्यांना चिकनची भाजी आणि भात देऊन दिली होती, दिलं होतं. हे बघा कशी चपाती तोडून टाकली. आणि असं आयुष्य ना खूप मध्ये मध्ये माझं काम वाढवतो हा. मी जितकं लवकर आवरायची कोशिश करते ना तो तितकं काम वाढवून चालला जातो माझं, असं चालतं त्याचं. कसं लहान मुलं असले मग त्यांच्या हिशोबाने सर्व चालतं ना, कधी आवरायचं कसं आवरायचं असं. आता मी म्हटलं भांडे घासायला बसते, तेवढ्यात आयुष रडायला लागला. म्हटलं जाऊ द्या, त्याला पहिले जेवण जेव घालून देते, तेव्हा सर्व जेवणाचे वगैरे सर्व भांडे एक सोबतच घासणार म्हटलं. आता आम्ही जेवण वगैरे करून घेऊ आणि मुलांना झोपवून मग मी माझं काम आवरणार. असं कसं मग त्याच्या सामने भांडे पण घासायला बसली ना मी, पूर्ण ओला होतो पहिलेच. त्याला आता बरं वाटतंय कारण सर्दी खोकला होऊन गेलेला होता तो पण, मी पण आजारी होते आता दोन तीन दिवसा पहिले, याच्यामुळे आपले व्हिडिओ काय बरोबर येत नव्हते म्हणजे कंटिन्यू. तर आता त्याला पण दोन दिवसापासून बरं वाटत आहे, तर म्हटलं त्याला पहिले खाऊ घालून दिलं. आता चपात्या वगैरे करून आम्ही पण जेवण करून घेतो. थोडस बाहेर पण जायचं आहे आम्हाला, फटाफट चपात्या लाटून घेते. आज भाकर काय बनवली नाही, नाही तर जास्त करून संध्याकाळी ना आमच्याकडे भाकरच बनते, म्हणजे चिकनची भाजी ते राहिली तर. म्हटलं आज सुक चिकन बनवलेलं आहे तर चपात्याच बनवून घेते म्हटलं. असं जास्त मला भाकर आवडत नाही, आयुषचे पप्पाच खातात भाकर. तर विचारलं त्यांना चपाती बनवून घेऊ का, म्हटलं तर ठीक आहे बनवून घे म्हणे. मग आता फटाफट बनवून घेते, ते तिकडे खेळत आहेत तोपर्यंत. ध्यानच ठेवावे लागते त्याच्यावर. तिकडे सरक बेटा, पडशील, तिकडे सरक, पडून जाणार, सरक ना. इकडे स्वयंपाक करायचा तिकडे ध्यान ठेवायचे असं आहे आयुषचे पप्पा ध्यान ठेवायला, पण मग कसं ते पण थकून येतात दिवसभर, त्यांच्यावर पण सोडता येत नाही ना याच्यासाठी.
दरवाजा खुल्ला राहिला म्हणजे बाहेरच पडतो असं, तर दरवाजा बंद करून आलेले आहे मी. खेळत आहेत तिघच्या तिघ घरात. पीठ तोडून गेला होता म्हणून चपात्या अशा आलेल्या आहे. आणि हे ना राशनचे गहू आहे. असं तर मी राशनच्या गहू मध्ये म्हणजे चांगले गहू टाकते दळायच्या वेळेस दुकानचे, पण या वेळेस आहे ना टाकलेच नाही. तर तरी पण चांगलेच येतात म्हणा चपात्या, मस्त चपात्या येतात, मऊ राहतात एकदम दिवसभर. म्हणजे सकाळी चपात्या करते ना मी, संध्याकाळपर्यंत पण मऊ राहतात. याच्यासाठी चांगले गहू होते म्हणून काय दुकानचे गहू टाकले नाही दळाईमध्ये. चला आता फटाफट करते मी स्वयंपाक आणि बसतो आम्ही जेवायला. मग होऊन गेल्या चपात्या, जास्त तर काय होता नाही, म्हणजे थोडा भात पण पडलेला आहे, मुलांना बनवला होता तो थोडा थोडा खाऊन घेऊ आम्ही. चार ते पाच चपात्या बनवून घेतल्या. मस्त बनली सुक्क चिकनची भाजी. आता आयुषच्या पप्पांना देते, त्यांना विचारते कसं बनलेले आहे. मी ना आज लसूण पण टाकलेला आहे अख्खा, असं आयुषच्या पप्पांना आवडतं. आता देते त्यांना, गरम गरमच आहे म्हटलं पहिले जेवून घ्या, नंतर मी सर्व आवरते. हे बघ जेवण वगैरे केलं ना, आयुषला झोपवलं, कारण तो ना झोपायसाठी चिडचिड करत होता, याच्यासाठी त्याला झोपवून दिलं. भांडे पण खूप पडलेले होते ते घासून घेतले, परत घराला पोछा मारला. मला या टायमाला आहे ना अंथरूण वगैरे टाकायच्या पहिले पोछा मारायची आदत आहे, म्हणून मी पहिले पोछाच मारून घेते, त्याच्यानंतर अंथरूण करते. आणि आरवी बघा कशी डान्स करत आहे इकडे, तिला डान्स करायचा खूपच जास्त शौक आहे. म्हणजे मॅडम आहे ना पाच वाजायची गेली होती तिच्या मोठी मम्मीकडे, तर रात्रीचे दहा साडे दहा वाजेला आली ती. आणि आम्हाला थोडस बाहेर पण जायचं होतं, पण आहे ना वा बघा किती छान बाबासाहेबांचं गाणं बोलती आरवी, है ना. गाणं म्हणत राहते ना, डान्सच करत राहते ते दिवसभर, असंच चालतं. तिच्या साडी नेसून घेते अजून टावेलनी, परत माझी साडी, असं चालतं तिचं आलं. आणि आम्हाला ना आज थोडस बाहेर पण जायचं होतं, म्हणजे जास्त कुठे नाही. आयुषचे पप्पा बोलले की खूप दिवस झाले बाहेर नाही गेलेत म्हणे, मग जेवण करून थोडस फिरून येऊ. पण काही गेलो नाही, कारण आहे ना आयुष झोपून गेला आणि टाइम पण खूप होऊन गेला, आता पावणे बारा वाजून गेले, त्याच्यासाठी काही गेलो नाही. स्वरांश पण लवकरच झोपून गेलेला आहे, म्हणजे त्याची दुपारी ट्युशन असते ना, दुपारी झोपत नाही तो, त्याच्यासाठी रात्रीचा लवकरच झोपून घेतो तो.
आणि मग म्हटलं उद्या संडे आहे तर बघू म्हटलं उद्या जाता येणार बाहेर. कसं मग तीन तीन मुलं आहेत आणि बाहेर जायचा पहिले पण थोडा विचारच करावा लागतो ना. मग त्यांना घरी टाकायचं ना आपण फिरायचं, हे मला अजिबात आवडत नाही. जायचं तर सगळं सोबतच जायचं असं असतं माझं. याच्यासाठी मुलं असल्या ना तर तेव्हाच मन लागतं माझं वालं. आता आहे ना उशीर पण खूपच होऊन गेलेला आहे. तुम्हाला कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.